हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज थोडासा उशीरच झाला होता. काल खूप थकले होते सगळे, तर थोडेसे लेटच उठले सगळेच. तर चला आता बाकीच्या कामांना पण उशीरच होऊन गेला, चहा वगैरे सगळ्याला उशीर झाला. तर आता भाजी बनवते मी. तर दोडक्याची भाजी शिजायला टाकली. मला तर सोमवार आहे, तर आम्हाला खिचडी. सो चला आज दिवसभरात काय काय होतं बघूयात. कृतींचे जावळ हे डेकोरेशन तर अजून तसंच आहे, आता ते आज काढून घेऊ आम्ही. मांडीवर घे, मांडीवर घे.
मांडी कर, मांडी कर, माल बसू.
<laughs> ती म्हणा मी बसू राहील. मी बसू करी वा, मी बसू?
जास्त वाटतंय कमी?
मामीला जागा द्यायची हा.
अय मी बसू का? इकडं पा, मामी जशा बाळाला झोपी लावित आहे तसंच हात तिला.
कानाला दूध दे वाटीत,
म्हण तू गाणं, गाणं म्हण. मामी कोणतं गाणं म्हणते?
ये ग गाई गोठ्यात, रिवाला दूध दे वाटीत, रिवाची वाटी मांजर चाटी, मांजर गेली पिल्ले खाल्ले वाघोबाने वाघोबा.
रानात. रिवा हातील झोपी लाव.
हा तू म्हण, तू म्हण गाणं, तुला येतं ना गाणं?
नाही, ती ऑर्डर राहिली ती.
ये ग गाई गोठ्यात.
हा बाई, त्यांचं वेगळंच गाणं आहे. अगो बाई,
त्याला शी करायची आता, खाली घेऊन जाय त्याला तिकडे बाहेर शी करायला.
शिकारायला घेऊन चल त्याला, शिकारायची.
हा जाय पटकन जाय शी करायला घेऊन त्याला.
चला.
जाय त्याला म्हणा पटकन, त्याला म्हण थांबता वर्षी नको करू म्हण त्याला, म्हणतो वर त्याला सांग.
शिकारायची म्हणली की बाहेर नाही. त्याला सांगशी नको करू, बाहेर जाऊन कर म्हणा.
जाय पटकन जाय.
जाय जाय, पळ पळ पळ. हा आणा मग घरात. हे कुटू एकच शर्ट हातात घालून कुठे चालला तू?
स्टाईल आहे ती बाबू भैया.
टकलू भैया.
ए चल तिकडं, हात नको लावू. काय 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 रे का काना नाही काना
चॅलेंज करायचं का? चॅलेंज करायचं? कोणाजवळ जास्त वेळ राहील चॅलेंज करायचं का?
हा ना इकडे त्याची डामा भरू द्या.
तुझ्यासाठी गाणं मी म्हणू का? <laughs> तिकडं नाटक नको.
हो, त्यांना गाणं म्हणायचं तुमच्यासाठी.
तुझ्यासाठी गाणं डेडिकेट करू.
करा.
डोंगरावरची काळी मैना लागली.
तुम्ही बी करावं, तुम्ही बी करावं या गाणं डेडिकेट त्यांना.
कस काय? तुम्ही करा एक गाणं डेडिकेट. वा वा, काय गाणं आहे. कोणतं गाणं आहे?
कॅमेरा नाही सांग.
कानासाठी कोणतं गाणं?
हो तो सुबह नहीं.
ओ बापरे, कानातून रक्त यायच्यात.
एवढं प्रेम कानासाठी, कानासाठी गाणं, कानासाठी कोण?
कानासाठी का?
अडगुला मडगुला सोन्याचं कडगुला, माझं तुझं नातं जणू देवानं घडविलं.
तुम्ही दिले काय सकाळी सकाळी झोपेतून उठल्यावर येडापणा
हसला तो.
सकली म्हणे मला भूक लागली, दूध प्यायचं, यांचं काय चालू आहे ना?
केला म्हणे.
एक गाणं म्हणती, एक मोबाईल घेऊन उभी राहिली.
चमन गोता कसा दिसतोय तू?
कसं म्हणजे सुंदर दिसतोय म्हणा दादा.
वेगळाच दिसतोय तू आम्हाला.
मी सुंदर दिसते शान. ते पप्पा जवळ बसलेला होता, काम करीत होता लॅपटॉपवर.
काम करत होता तू दादू?
लय काम राहत.
दादू काम करत होता तू?
हा,
हा, एवढ्या लवकर तू काम करायला लागल्यावर आम्ही करायचं काय? आम्हाला रिटायर होऊन जावं लागेल.
यांनी काय करायचं, यांना काम करू दे नाही तरी पिक्चर पाहती ना रे नुसते.
हा,
नुसते पिक्चर पाहती, यांना काम करून देत जाय.
कन्फ्यूज झालाय तो, कन्फ्यूज झालाय.
अरे मग कशी त्या खुर्चीवर होतो, इथं कसं काय आलो?
<laughs>
टकलू ती माझी टकलू.
टकलो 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 टकलो.
टकलू कशी दिसती, कुठं दिसती ना? आ नक्की सोडली टकलू.
औ
टकलू काही काही गोठेच करायचं का? अप्पू
अपू
अप्पू अप्पू.
दादू.
तेव्हा आता मागं बाईच नाही का.
हा,
अशी तर इतकी मजा वाटते ना का बस. बरं झालं मला नाही इथं ठेवलं, लय मजा वाटते म्हणून.
<laughs> हे बघ. <laughs>
ई कुठं दिसली का काकी? दिसली? ते मग कसं पाहतोय नाही मला दादा तू एक्सरसाइज.
दूध पेला ते, त्याला वर उचलून घे.
ए दूध पिली ना तू? अरे काकाच्या पांघरून झोप, काकाच्या पांघरून मोती करून दे.
मोती केली तरी आम्ही ते घातलेलं आहे ना, काय म्हणतात त्याला, diaper, super bottom घातलेले आम्ही.
Super bottom, super bottom. आमचं डमरू कुठे गेलं काका?
डमरू तिकडे पप्पा घेऊन जायले काल त्याचे.
यार आम्ही काय खेळायचं आता? आम्ही काय खेळायचं आता? हा अप्पू नक्की सोडतो मला, टकलच करणार मला, मला हा टकलच करणार.
<laughs> जपून करून ठेवा ना केस, त्याच्या जवळ जाऊ देऊच नाही ना.
अहो मी वेणी घालू वरती बांधू, तो वाढणारच. काय म्हणते? मग अशी पप्पासोबत काम चालू होतं, आता काकासोबत चालू आहे. इतकं काम आहे ना का बस.
मीटिंग मीटिंग अटेंड करायची आहे आम्हाला.
दोन दोन कंपन्यांचे काम करावं लागतं, इतके काम आहे. हे काका आणि पप्पा तर काहीच कामाचे नाही. दादूलाच किती काम राहतं बरं. का रे दादू?
तिकडची मीटिंग झाल्या की इकडे
इकडची मीटिंग करायची, इतकं काम आहे.
लाग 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 लाग.
लागा लागा लागा.
<laughs>
दादूला इतकं काम आहे ना की बस. है ना दादू?
Yeah,
लय काम आहे आमच्या आहोंला, इतकं काम आहे ना का ते कॉल डायरेक्ट मोबाईलवर अटेंड करताय आणि चहा पण पित नाही.
can you enter on that query?
चहा प्यायची वाट पाहू राहिला.
I want to see that query.
हां, चहा प्यायला पण टाईम नाही, इतकं काम आहे.
Why it is taking back that time?
As usual संध्याकाळी काय बनवायचं याच्यावर आमचं डिस्कशन चालू होतं, पण ते तर काही अजून फिक्स झालेलं नाही. बघू कांद्याची पात करायची की कोबी करायचं, याच्यात अजून जरा गोंधळ आहे. तोपर्यंत दिदींचं चालू आहे इथं कालचं डेकोरेशन काढायचं का, कालपासून इथंच होतं.
हो.
तर त्या म्हणे मग तोपर्यंत डेकोरेशन काढते जोपर्यंत काय करायचं ते ठरत नाही.
फिक्स होत नाही तोपर्यंत.
हो, हे नाव छान होतं पण कृतींचे जावळ.
हां.
डिस्कशन पाकुड चालू आहे डायरेक्ट वावरात. या सगळ्या इकडं आल्या त्याच्यामुळे ही बी वावरात पळू राहिली इकडून तिकडं.
चला इकडे या, या.
आणि सनसेट वा किती छान दिसतोय, एकदम रेड रेड.
काय झालं? मामा चालला फिरायला जाय घेऊन.
रिवाच्या डोळ्याला इतकं पाणी येते तरी तिला इथंच बसायचं होतं, आत्ता गेली तिकडं. दादू, ए दादू, चल चल जेवायला चल चल, किती झाले, चाल चाल चाल
ते काकी बाय काकी.
त्याची काय बरं त्याची बाजू एक होईल.
चाल जेवायला चाल.
तू घे ना सुंटडी सगळ्याला दे ना घास घास.
हो, तुम्हाला कसं वाटतंय मी दादांना म्हणजे काहीतरी गिफ्ट दिलं आहे माझ्याकडून, किंवा मी जेवढे आता मम्मी पप्पा झालं, आत्या दादा असं यांना गिफ्ट दिले, तर तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मला का चांगलं वाटतं माहिती आहे का, की मुलींना किंवा इन जनरल स्त्रियांना नाही का पैशांच्या बाबतीत अजून पण आपल्या समाजामध्ये एवढं असं कमी लेखलं जातं की पुरुषांना असं वाटतं मी अर्न करू राहिलो, मी तुला देऊ राहिलो, मी प्रोव्हाइड करू राहिलो, की मी तुला हे घेऊन देईल, मी हे घेऊन देईल.
कमी लेखलं जातं,
ते का बरं असतं? कारण समवेअर ज्यादातर महिला अजून पण स्वतःचे मनी अर्न नाही करत. मग त्याच्यामुळे एक कसं नाही का एक खालच्या पायरीवर असल्याची वागणूक दिली जाते. म्हणजे कोणी इंटेंट नाही करत, जे आता प्रोव्हाइड करतात ते चांगल्या भावनेनेच करतात, पण ती फॅक्ट आहे दुसऱ्या नजरेने जर पाहिलं आपण तर. पण तू समजा आता तू स्वतः अर्न करायला लागली थोडंफार काय ना, म्हणजे असं नाही की ती लय अमाऊंट कमी जास्त अमाऊंटचा विषय नाही हा. एक स्वतःची कमाई जी राहते ना, ती स्वतःची कमाई एक माणसाला वेगळा कॉन्फिडन्स देत राहते.
काहीतरी
त्यांनी समोरच्याचा बघण्याचा दृष्टिकोन पण बदलतो आपल्या प्रती. मग ते बघून थोडं तुला पण जाणवलं असेल ती गोष्ट मग ते बघून मला चांगलं वाटतं.
बरोबर आहे.
तसंच तुझ्याविषयी, वहिनींविषयी, जी पण स्त्री इन जनरल, जी पण मुलगी किंवा स्त्री स्वतःचे अर्न करते तर त्यांनी एक बघून आणखी चांगलं वाटतं.
बरोबर आहे. स्वतः जेव्हा अर्न करायला लागतं ना माणूस, आपोआप कॉन्फिडन्स वाढतो. म्हणजे इथून मागं कोणती वस्तू घ्यायची असेल तोपर्यंत आम्ही पैसे कमवत नव्हतो वगैरे, थोडं का ना, पण जेव्हा आपल्याकडे पैसा यायला लागतो ना, थोडंसं आपल्याला कॉन्फिडन्स वाढतो. याच्या आधी आम्ही जोपर्यंत अर्न करीत नव्हतो तोपर्यंत असं कोणती गोष्ट घ्यायला जायचं तर एवढा कॉन्फिडन्स राहत नव्हता, जाऊ की नको, कोणाला तरी सोबत घेऊन जायचं. आता काही वाटत नाही, आता बिनधास्त एकटं बी आपण काही ना काही पण घेऊ शकतो. म्हणजे असं कॉन्फिडन्स जास्त वाढतो या गोष्टीमुळे.
म्हणजे असं नाही की तुम्हाला कोणी नाही साठी, पण एक स्वतः डिसिजन मेकर बनतो माणूस.
<laughs>
तसंच
तुम्हाला कसं वाटतंय?
आणखी एक एम्पावर्ड बाई आपल्या घरामध्ये,
तुम्हाला असं वाटतंय की असं वाटतंय का जेव्हापासून आपण अर्न करायला लागलो तेव्हापासून आपला कॉन्फिडन्स वाढलाय?
येस येस, आपण आता कोणाला घाबरत नाही.
हां, हेच.
आपल्या उधारे लोक इकडं.
आपल्या उधारे उधारे कामाला लागून 2-3 महिने नाही झाले, पण उधारे
<laughs> उधार आहे डायरेक्ट. आणि अजून लोकांच्या फिटत नाही उधार.
खरं दादू.
अजून लोकांकडून व्हाय नाही त्या पुढे एवढ्या वर्षाचे काम करून मी
दादू हा 3च महिने दाखवून दिलं.
बरं, मला तुम्हाला दोघीला विचारायचं आहे की तुम्ही थोडंसं अर्न करायला लागलाय, तुमच्यामध्ये असे काय बदल झाले?
काय सर
म्हणजे आता मी गणूभाऊ, आमचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुम्हाला कसं वाटतं की आमचं वागणं कसं बदललंय तुमच्याविषयी?
काही नाही बदल, काहीच नाही.
<laughs>
काहीच नाही, जे आहे ते आहे ते.
काहीच नाही.
फक्त आम्ही बोलणे जे खात होतो ना, काही करती नाही तुम्ही, टाइमपास नाही करायला पाहिजे, तुम्ही तुमचा टाइम काहीतरी करायला पाहिजे, तुमच्या स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला.
हा, काहीतरी करायला पाहिजे.
जे एक एक दीड दीड दोन दोन तास लेक्चर होते ना, ते आता टॉपिक चेंज झाले, पण लेक्चर सेम आहे, पण टॉपिक वेगळे.
लेक्चर ते कमी झाले.
लेक्चरचा टाइम सेम आहे, पण टॉपिक वेगळे.
<laughs>
हा कसा पाहतोय.
अजून तुम्ही काय केलं पाहिजे, आता टॉपिक कोणते, आता काय केलं पाहिजे, हे याच्यावर तुम्ही असं केलं पाहिजे, त्याच्यावर असं केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते आता हे टॉपिक आले, पण लेक्चर
लेक्चर आहे, लेक्चर पण नाही.
टोमणे बदले, टोमण्याची फक्त काय म्हणते हे चेंज झाली,
ते नाही का,
तीव्रता काय चेंज झाली, भाषा चेंज झाली.
भाषा बी नाही, सेम आहे टोमणे, फक्त टोमण्याचे विषय बदले.
<laughs> म्हणजे आम्ही दोघांमध्ये एक पण चांगली गोष्ट नाही बदलली का तुमच्याविषयी?
म्हणजे मागच्या वर्गात होता तो पुढच्या वर्गात गेलो आणि ते विषय चेंज झाले, आता दुसरं काहीच झालं नाही. <laughs> प्लीज मामा कॅमेरा मला लावून द्या तुम्ही, मला मी तुमच्या समोर बोलू शकत नाही आता. आपले भांडणं झालेले आहे ना, मला द्या ना माझा स्टँड, मला टाइम होतोय. मला हसवायला लावू नका तुम्ही, तुमचं तुमचं जाऊन काम करा, मला मला काम करू दे. परत तुमची मीटिंग आली तर मला इथं व्हिडिओ नाही काढता येणार.
तुम्ही, मी हे सगळं ब्लॉगमध्ये टाकणार आहे त्या. हां, हसू नका तुमच्या.